माणसानं भजन करावं पण शुद्ध अंतकरण करून करावं. लक्षात घ्या बरं, मी कीर्तनामध्ये सांगितलं, दुसऱ्याचं वाईट केले की आपलं वाईट झाल्याशिवाय राहत नाही ना. माणसाने भजन करत असताना स्वच्छ मनानं करावं. प्रेमाविन भजन नाकाविन मोती, अर्थाविन पोथी वाचून काय. प्रेम असेल तर भजनाला किंमत आहे, नाहीतर काय उपयोगाचं आहे. एखाद्याचं चांगलं झालेलं बघत राहा. तुम्हाला तर दुसऱ्याचं चांगलं करता आलं तर करा, पण दुसऱ्याचं वाईट होईल असं कधीच वर्तन कधी करू नका. भला किसी का कर न सके तो बुरा किसी का मत करना, पुष्प नहीं बन सकते तो फिर काटे बन कर मत रहना. वाईट करू नका, चांगलं करा, एकमेकाला प्रेम द्या, एकमेकाचं महाराज गुणगान करत राहा. आता वा गायक वादकाने किती सुंदर वादन केलं, गायन केलं, म्हणायचं वा वा चांगलं म्हणलं, काय बिघडतं? वा वा चांगलं वाजवलं म्हणायचं, काय सुंदर सिस्टीम लावली हो असं म्हणायचं, काय बिघडलं? नावं ठेवायला एक नंबर. गावात एखाद्यानं घर बांधावं कधी चांगलं म्हणणार नाही, त्याचा फुकटचा खाना त्यालाच म्हणणार, गिलावा रब झाला, कलर डार्क झाला, गॅलरीच फिसकली, गेटच मोठा झाला. तू मुळ्याला कुठे गेलतास रे? 40 लाख रुपये त्यांना घरचं करून घर बांधले, उगं चांगलं म्हण की. आणि आपल्या घराचं बकी, आपलं घर देणं घेणं नाही. एखाद्या माणसानं गाडी घेतली की कधी चांगलं म्हणणार. एखाद्यानं ट्रॅक्टर घ्यावं म्हणायचं, वा वा तुमचं ट्रॅक्टर आमच्या वावरामध्ये काहीतरी पलटी हाणून द्या बाबा म्हणायचं, नाही म्हणणार. एखाद्यानं गाडी घेतली ना म्हणायचं, भाऊ तुमची गाडी काहीतरी पंढरपूरला येता येईल का असं म्हणायचं ना, कधीच म्हणणार नाही महाराज. त्याचा पेढा खाणार आणि त्याला जोडा मारणार. किती पेढा हप्ता, तुला काय करायचंय रे? गाडी हप्त्यावर घेऊ नाही तर रामनवमीच्या सप्त्यावर घेऊ, काय देणं घेणं काय तुला, काय देणं घेणं? एकमेकाला चांगलं बोलत चला आणि नामचिंतन करा. आम्ही सांगतोय तुम्ही ऐकला तर तुमचा फायदा, नाही ऐकला तर आमचं काय. एक जण माणसाने महाराज तिकीट काढलं आणि तिकीट काढून गाडीच्या खाली उतरला, गाडीच्या खाली उतरला, गाडी त्याच्या देखत निघून गेली, तरी साहेब हसायला लागला. ते साईडचं उभा टाकलं, म्हणला काय झालं भाऊ हसायला? ते म्हणला मी कंडक्टरला फसिलं. काय कंडक्टरला फसिलं, काय झालं? तिकीटच काढलं पण गेलंच नाही म्हणलं. त्याचं काय गेलं? आम्ही सांगतो महाराज, आमचं नाही ऐकलं तर आमचं काय जाणार आहे. हे जरी नाही काल बाबा दुसरा
बघ दुसरा येईल, हे जरी नाही काल.
दोघे बाजूला
तरी दुसरा येईल, हे जरी ऐकाल. हो सरत शेवटी बा काळ बांधून नेईल, सरत शेवटी बा.
हो हो, दोन्ही हात वर, दोन्ही हात वर, दोन्ही हात वर, दोन्ही हात वर. सगळ्यांनी आनंद घ्यायचा, पाठीमागे सगळ्यांनी म्हणायचं, हे जरी नाही काल बाबा दुसरा येईल, हे जरी नाही काल, हे सरत शेवटी बा कण बंधून येईल, सरत शेवटी बा, एका जनार्दनी आमचे काय बाजाईन, एका जनार्दनी आमचे काय बाजाईन. पिंगळा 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 माद्वारी, बोल बोल तोले का पिंगळा माद्वारी. पिंगळा माद्वारी, बोल बोल तोले का पिंगळा माद्वारी. नटके ना बोलू आम्ही वर्तमान खोटे, नटके ना बोलू आम्ही वर्तमान खोटे, नटके ना बोलू आम्ही वर्तमान खोटे. पिंगाग बाई पिंगाग, पिंगाग बाई पिंगा, पिंगाग बाई पिंगाग, पिंगाग बाई पिंगा. अवघा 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 धांगड धिंगाग, अवघा धांगड धिंगाग, अवघा धांगड धिंगाग, अवघा धांगड धिंगाग. सुया घ्या मनी घ्या, सुया घ्या मनी घ्या, दाताचं दातवण घ्या ग कुणी. सुया घ्या मनी घ्या, सुया घ्या मनी घ्या, दाताचं दातवण घ्या ग कुणी. कुंकू घ्या कुणी काळा मणी, कुंकू घ्या कुणी काळा मणी, कुंकू घ्या कुणी काळा मणी, कुंकू घ्या कुणी काळा मणी. पिंगळा माद्वारी, बोल बोल तले का पिंगळा माद्वारी, पिंगळा माद्वारी, बोल बोल तले का पिंगळा माद्वारी. पिंगळा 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 पिंगळा.